मुख्यमंत्री केसरी भव्य जनरल बैलगाडी शर्यत आता थोड्याच वेळात संपन्न होत आहे आणि आता आपण काही कारणास्तव जाया नाही, मी आता बाहेर जाणार आहे. मी लाईव्ह करून आता जाणार आहे बाहेर. आता थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होणार, तरी अकरा बारा बारा वाजतील मैदान चालू होण्यासाठी. पहिला गट कोणता सुटतोय पाहूया. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या गावापासून दीडशे किलोमीटर अंतरावर देसिंग मैदान आहे मित्रांनो, त्यामुळं जाया नाही आपण, काहीतरी कारण आहे आपलं. आता मी निघालो बाहेर, इथनं मला जायचं आहे तिट्ट्यावर, तिट्ट्यावरून ते यायचं आहे थोडं. आणि होय, आता थोड्याच वेळात जनरल बैलगाडी शर्यतीला प्रारंभ होत आहे, पाहूया काय होतंय. आणि घोडागाडी रद्द करण्यात आलेली आहे काय, आणि आदत गटचा निकाल आलेला आहे. अरमान मुजावर एक नंबर, शहानूर भाऊ दोन नंबर आणि देवा केंगार तीन नंबर आदत गट. घोडागाडी रद्द करण्यात आलेली आहे. आदत पहिल्या गटामध्ये तिसरा क्रमांक आहे. काळं खोंड केली असली तर तुमचा चांगला प्रतिसाद आला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि असाच प्रतिसाद इथून पुढच्याही व्हिडिओला राहू दे, कारण आपल्या इकडं मैदान कसं होतं माहिती आहे. हे मैदान कसं आहे, एक नंबर मैदान, पाठीमागे गाडी नाही, काय नाही, टू व्हीलर नाही किंवा इतर काट्या वगैरे नाहीत. हे असं मैदान व्हायला लागतं आपल्या भागामध्ये काय, तरच आपण व्हिडिओ टाकणार. नाही तर जर आपल्या भागामध्ये जर लाटीकाठी मैदान असेल तर मी व्हिडिओ अपलोड करणार नाही, जाणून घ्या मित्रांनो. म्हणून मी करणार नाही, कारण परवा मैदान झालेलं आहे ते लाटीकाठीचं झालं म्हणून मी काय तो अपलोड करा नाही. चांगलं रास्त मैदान असेल तर शंभर टक्के आपण व्हिडिओ अपलोड करणार. असं मैदान असलं तर बरं वाटतं आपल्याला, कारण आता इथून आपल्याला दीडशे दीडशे किलोमीटर असेल आपल्या गावापासून दे देशिंगमाळ, त्यामुळे जाय नाही. आणि इतर पण कामं आहेत त्याच्यामुळे जाय नाही, समजून घ्या तुम्ही. त्यातूनच आपली लाईव्ह बघितला मोबाईलवर, धन्यवाद आणि खूप खूप आभार तुमचे लाईव्हला लाईव्हला आल्याबद्दल. हा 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 जनरल बैलगाडी शर्यत आता पाहूया. खतरनाक मैदान झालं मित्रांनो, लाईट गेली त्यामुळं लाईव्ह बंद पडलेलं आहे. दोनच मिनटं लाईव्ह चालू करतो, दोनच मिनटं थांबा.
लाईट गेलेलं आहे त्यामुळे प्रॉब्लेम आलेला आहे. दोनच मिनटं लाईट येऊन दे. आणि आता होणार आहे जनरल बैलगाडी शर्यत, पाहूया. आणि आता ह्या गटात कोणती गाडी आलेली आहे तुम्हाला सांगतो, कोणत्या गाडीने बाजी मारलेली आहे पाहूया. लाईट गेलेली आहे मित्रांनो, सॉरी भावानो. जनरल बैलगाडी शर्यत आता होणार आहे. एक मिनिट, आपण आता ह्या मोबाईलवर लावूया. अ गट आता होईल, दोनच मिनटं होणार आहे. आत्ता मैदान होणार आहे अ गटाचं. अ गट बैलगाडी शर्यत आताच होणार आहे, पाहूया आपण. अ गट बैलगाडी शर्यत, अ गट बैलगाडी शर्यत पाहूया आता. माळ पूर्ण गचागच भरलेला आहे शर्यत शौकीनवाल्याने, काय गचागच. आणि आता अ गट सुटणार आहे पाचच मिनिटात, पाच ते दहा मिनिटात गट अ गट सुटणार आहे. पाहूया आता इकडे चालू आहे अ गटाची गाड्या येतील आता, गाड्या झोपण्यासाठी सज्ज होत आहेत. दोनच मिनटं मित्रांनो चालू होईल. कमेंट करा कोणत्या बैलजोडीन थार गाडी घेतली पाहिजे ती. इकडे चालू आहे आपलं लाईव्ह, खतरनाक लाईक करा. लाईट जरा गेलेली आहे त्यामुळं वायफाय जरा बंद पडलेला आहे मित्रांनो. आणि आता होणार आहे जनरल गट थार गाडीसाठी मैदान. कोणती बैलजोडी थार गाडीवर सिक्का मारपत म सिक्का मारते बघूया. आणि शर्यत शौकीन पण कशी खतरनाक नाचा लागलेली बघा. हे बघा, जागच भरलेलं आहे मैदान, फुल्ल मैदान भरलेलं आहे.
घुमवा लागल्यात, नाचा लागल्यात बघा कसे. आणि मैदान आता चालू होईल. ए बाबा लाईट येते की बाबा, लाईट आहे पाहिजे, लाईट येऊन दे, लाईट येऊन दे, लाईट येऊन दे. लाईट गेलेलं आहे मित्रांनो. हे बघा मैदान खचाखच भरले, गर्दीच गर्दी आहे, नादच खुळा गर्दी आहे. मोठं मैदान, गेल्या वर्षीपेक्षा जास्त शर्यत शौकीन देशिंगमाळ येथे उपलब्ध आलेले आहेत बघा. आणि आतापर्यंत शर्यत झालेली आहे, चांगली झालेली आहे, खतरनाक शर्यत झालेली आहे. आणि आपल्या भागामध्ये पण अशीच शर्यत व्हावी, सर्व शेतकरी आपले सर्व शेतकऱ्यांचे तसेच शर्यत शौकीनवाल्यांचं मत आहे. कसं वाटतंय बघा हे मैदान, कसं वाटतंय बघण्यासाठी, चांगलं वाटतं ना. गाडी पाठीमागं ना काठी लाठी करंट वगैरे काही नाही, असं मैदान व्हायला पाहिजे मित्रांनो. अजून वेळ आहे जनरल गटासाठी, पाहूया किती वेळ लागतो. जनरल गट बघूया कोणती बैलजोडी नंबर आपल्या थार गाडीसाठी कोण घेते बघूया. कुठली बैलजोडी थार गाडी कुणाच्या नशिबात आहे पाहूया, कोणता मालक आहे ते प-, तेही पाहूया. खतरनाक मैदान, एक नंबर मैदान झालेलं आहे मित्रांनो. दोन मिनटं लाईट येते का पाहूया. आता आपल्या इथं लाईट गेलेलं आहे, त्यामुळे जरासं वायफाय बंद पडलेलं आहे. चंद्रहार दादा पाटील भव्य दिव्य बैलगाडी शर्यत श्री स्वर्गीय बाळास आपले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त भरवण्यात आलेलं हे सुंदर मैदान. खतरनाक शर्यत शौकीन मोठ्या प्रमाणात देशिंगमाळ येथे उपलब्ध आहेत. खतरनाक बघा, नाचा लागलेत, एकापेक्षा एक नाचा लागलेले आहेत. खरंच चांगलं काम केलेलं आहे. गेली तिसरं वर्ष आहे, पर्व तिसरे.
पाहूया आता कोणती कोणतं जनरल मैदान बैलजोडी थार गाडी मिळवते, शाईन बुलेट आणि ट्रॅक्टर. पाहूया कोणत्या कोणत्या बैलजोडीला ही बक्षीस मिळतात. आतापर्यंत तरी मैदान चांगलं झालेलं आहे, चांगलं पार पडलेलं आहे, ना अपघात ना काय. आणि शर्यत शौकीन पण चांगला आनंद आनंद घेत आहेत. शर्यत शौकीन शर्यत शर्यतीचा चांगला आनंद घेत आहेत. आणि तुमचे पण सर्वांचे मनपूर्वक आभार, तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. भरपूर वेळ घेत आहेत जनरल गटासाठी. हा खतरनाक आहे बघा, एकापेक्षा एक. उद्या पाहूया. पॉवर प्लग डी जे तरी घुमवायच लागले डी जे. <laughs> त्यापेक्षा तालावर नाचत आहेत शर्यत शौकीन. खतरनाक, एकच नंबर मैदान मित्रांनो, एक नंबर मैदान, खतरनाक मैदान, एक नंबर मैदान आहे. कसा आहे डीजे, आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ आहे. बघूया जनरल बैलगाडी शर्यत. अरे भावनं चालू करा, सगळी प्रेक्षक आणि शर्यत शौकीन वाट बघत आहेत ज्या मैदानाची, ते म्हणजे थार गाडीचं मैदान. थार गाडीवर कोण शिक्का मारत मोर शिक्का मारते पाहूया, कोणती बैलगाडी आहे पाहूया. कोल्हापूरची, कोल्हापूरचा ठाण्यावाघ, हिंद केसरी, हरण्या, छबिया, सुंदर्या, बासिंग भोवरा. पाहूया कोणती गाडी आहे ज्याच्या नशिबात आहे थार गाडी. अरे भावानं चालू करा लवकर, चव चालू करा, चालू करा लवकरात लवकर करा की भावांनो, लवकर चालू करा. चार वाजलेत.
अरे भावानो चालू करा, नाचा लागलेत, घुमवा लागलेत बघा. अरे भावानो चालू करा रे मैदान लवकरात लवकर. अरे यार आतुरतेने वाट पाहत आहेत. करा की हो भावानो चालू मैदान एवढं. आणि मैदानाला सुरुवात होत आहे. ती लाईट लाव की. काय झालं? हो चालू करा की लवकरात लवकर मैदान, वाट बघायला लागलोय आम्ही सर्व. करा करा लवकरात लवकर चालू. लाईट लावते.
किती वाजल्यात बघायचं घड्याळात. काय मग सांगतो तुम्हाला.
हो वाजल्यातच बरोबर. दिदू पूर्ण निकाल आलाय का पाहूया आपण. पहिल्यांदा सांगतो, मुख्यमंत्री केसरी जनरल बैलगाडी शर्यत हेलिकॉप्टर बैजा एक नंबर, बुलेट छब्या दोन नंबर, सॉरी एक नंबर, हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या एक नंबर, हिंदकेसरी हरण्या आणि तांबड्या हरण्या दोन नंबर आणि तीन नंबर चोपडे सरकार यांचं बैलांची नावं का टाकाय नाहीत, ठीक आहे. त्यानंतर आदत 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 आदतचं कुठंही सांगितलंय दाखवले नाही. आदत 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 आदतचं निकाल, आदतचा निकाल, जन ब गटाचा निकाल.
निकाल अजून काय टाका नाहीत, मगाशी सांगितले मी तुम्हाला. हां आलो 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 आलो. निकाल काय जाहीर करा नाही. ठीक आहे, आपण नंतर निकाल सांगतो पूर्ण पूर्ण आपल्या देशिंग मैदानच्या पूर्ण अ आदत जनरल आणि आदत दुसरा बैलगाडीचा. ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहोत. पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आभार आहे मित्रांनो. ओके, thank you, आभारी आहोत. दुसरा दुसरा